रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची क्लिप आम्ही तुम्हाला दाखवली. त्याचं कारण असं आहे की यानंतर तुम्ही ज्यांचा आवाज ऐकणार आहात त्या माणसाचं तोंड कोणालाही कधीच बघावंसं वाटत नाही. करेक्ट ओळखलं तुम्ही अगदी. आम्ही बोलतोय भोंगा राऊतांबद्दल. भोंगा राऊत यांनी मध्यंतरी खूपच आचकट विचकट विधानं केलेली आहेत, ज्याचा व्हिडिओ आता आम्ही प्ले करणार आहोत. मात्र काळजी करू नका, यामध्ये देखील भोंगा राऊत यांचा चेहरा तुम्हाला दिसणार नाही याची काळजी आम्ही पुरेपूर घेणार आहोत. फक्त त्यांचा आवाज तुमच्या कानावर पडेल. थोडी तसदी तुम्हाला घ्यावी लागेल मित्रांनो, कारण हा माणूस नेमकं काय बोलतोय हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. अनेकांना असं वाटतं की भोंगा राऊत हे मूर्ख आहेत, बावळट आहेत, मात्र तसं नाहीये. भोंगा राऊत हे धूर्त आहेत, लबाड आहेत, चणाक्ष आहेत. यांना माहीत आहे की आपण असं अचकट विचकट बोलत राहिलो तर हा चहा बिस्किट पत्रकार, हे पाकिट पत्रकार आपला टी आर पी वाढवण्यासाठी आपल्याला सतत टीव्हीवर दाखवतच राहतील आणि आतापर्यंत नेमकं तेच होत आलेलं आहे. मात्र एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो की हा माणूस अत्यंत बेताल आहे, हा अत्यंत असभ्य आहे, अर्वाच्य आहे आणि खरं सांगायचं झालं म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषेत सांगायचं झालं तर भोंगा राऊत ही राजकारणातली अत्यंत नीच प्रवृत्ती आहे. या अगोदर वंदनीय बाळासाहेब ठाकरे शरद पवार यांच्याबद्दल असं बोललेले होते की शरदचंद्र पवार हे माझे मित्र जरी असले तरी ती एक नीच प्रवृत्ती आहे. मात्र शरद पवार यांची राजकारणाची उंची खरंच मोठी आहे. मान्य केलंच पाहिजे की इतकी दशकं शरद पवार व्यवस्थित राजकारण करत आलेले आहेत आणि राजकारणामध्ये त्यांनी आपला दबदबा देखील निर्माण केलेला आहे. मात्र राजकारणामधली खरी नीच प्रवृत्ती म्हणजे संजय राऊत अर्थात भोंगा राऊत आणि जितुद्दीन आव्हाड. आता हा भोंगा राऊत कसा बेतालपणे बोललेला आहे हे तुम्ही एकदा नीट ऐका, कारण हे ऐकल्यानंतर लगेचच naresh mhaske यांनी या बेताल भोंगा राऊताचे कसे पिसं काढलेले आहेत आणि याला कसं उघडं नागडं करून टाकलेलं आहे आणि ह्याला याची अवकात कशी दाखवलेली आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा आता बॅक टू बॅक हे जे दोन व्हिडिओज तुम्ही बघणार आहात यातून तुम्हाला लगेच लक्षात येईल की भोंगा राऊत याची नेमकी लायकी काय आहे. या बेताल माणसाचा आवाज ऐकवण्या अगोदर एक छोटीशी विनंती, हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा.
प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या घरातल्या चिमुरड्यांना सुद्धा शिकवा, ही काळाची गरज आहे. चला आता बघूया हा बेताल माणूस नेमकं काय बोलत आहे आणि यानंतर naresh mhaske यांनी या बेताल माणसाची कशी जोरदार ठासली आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षापासून लॉ अँड ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, कायदा आणि सुव्यवस्था ही वाऱ्यावर आहे. सरकार निवडणुका, सभा संमेलनं, उत्सव, प्रधानमंत्र्यांचं आगत स्वागत, शिबिरं याच्यामध्ये गुंतून पडलंय. त्याच्यामुळे beed mumbai पर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठेही कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही. सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री mumbai त होते, त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. प्रधानमंत्री जरी mumbai त असले तरी या राज्यामध्ये काय चाललंय हा प्रश्न एकदा या राज्याच्या गृहमंत्र्यांनी स्वतःला विचारायला हवा. आम्ही त्यांच्यावरती काही भाष्य केलं की त्यांना यातना होतात, वेदना होतात, पण महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला सुरक्षा नाहीच आहे. रस्त्यावर, घरात, झोपड्यात, चाळीमध्ये कुठेही चोर आणि दरोडेखोर घुसतायत, बँकात घुसतायत. पण आता हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात. खरं म्हणजे हा नरेंद्र मोदी यांना धक्का आहे, प्रधानमंत्र्यांना. पंधरा दिवसापूर्वी सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर एक तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न. पण या राज्यामध्ये कोणीही सुरक्षित नाही. महिलांना रस्त्यावर फिरणं मुश्किल झालेलं आहे. हे राज्याच्या गृहमंत्र्यांनी समजून घेतलं पाहिजे. या राज्याची नव्वद टक्के सुरक्षा पोलीस हे महायुती म्हणून जो काय प्रकार आहे, त्यांचे आमदार जे फुटलेले लोक आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आहे. कोणी साधा आमचा उपशाखा प्रमुख जरी फोडला तरी त्याला दोन गनर दिले जातात.
उपतालुका प्रमुख फुटला तरी त्याला एक गनर दिला जातो, असं ते त्यांचं कोष्टक आहे. जिल्हा प्रमुख फोडला तर पाच गनर दिले जातात. पण सामान्य माणसाला कोणती सुरक्षा नाही. गद्दार आणि बेईमान, भ्रष्टाचारी, बिल्डर्स यांना सुरक्षा आहे, पूर्ण सुरक्षा आहे. सैफ अली खानला सुरक्षा असणार शंभर टक्के. सैफ अली खान तर त्यांना या सरकारनं पद्मश्री दिलाय, भारत सरकारनं कधी काळी. तर पद्मश्री किताब असलेल्या व्यक्तीला सुद्धा मुंबईमध्ये सुरक्षित राहता येत नाही, हे आज पुन्हा एकदा दिसलं. आता ह्याच्यावरती कोण काय भाष्य करणार? पोलीस तपास करतील, चोराला पकडतील, पण तुम्ही अशा किती चोरांना पकडणार आहात? मुळात कायद्याचं उल्लंघन करणं, अशा प्रकारचा हल्ला करणं, ही भीती जी आहे कायद्याच्या संदर्भातली, ही भीती आज कोणाच्याही मनात राहिली नाही. दुर्दैवानं सैफ अली खान सारखा एक कलाकार आहे, त्याच्यावरती हल्ला झाला, गंभीर स्वरूपाचा हल्ला आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा सरकार उघडं पडलेलं आहे.
संजय राऊत गुंडांच्या राज्याबद्दल बोलणं म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य आहे. यांनी पूर्ण आपलं आयुष्य गुंडा लोकांच्या मांडवली करण्यामध्ये आयुष्य घालवलं. यांची स्वतःची भाषा एखाद्या गुंडाप्रमाणे असते आणि त्यांनी गुंडागर्दीबद्दल बोलणं. संजय राऊत यांना मानसिक आजार झालेला आहे, त्यांचा जो पराभव झालेला आहे, त्यांची पार्टी जी संपुष्टात येत आहे, त्यामुळे जे काही होतंय ते राज्य सरकारमुळे, सत्ताधाऱ्यांमुळे होतं, असा एक मानसिक रोग त्यांना झालेला आहे आणि त्यामुळे ते तशा पद्धतीने आरोप करतायत. अहो संजय राऊत रोज नवीन नवीन पिक्चरच्या या ठिकाणी शूटिंग सुरू आहेत, नवीन नवीन पिक्चर या ठिकाणी येत आहेत. बॉलिवूडवाले mumbai आणि महाराष्ट्र याला प्रथम प्राधान्य देत आहेत. ही इंडस्ट्री जर बॉलिवूड धोक्यात असतं तर या ठिकाणी लोकांनी प्रेफरन्स प्राधान्य दिलंच नसतं चित्रपटसृष्टीतल्या लोकांनी. पण केवळ मानसिक जो आजार आहे संजय राऊतांचा, त्यामुळे ते अशा पद्धतीचा आरोप करतात. उद्या त्यांना काही झालं, मुंगी चावली तरी ते राज्य सरकारवरतीच आरोप करणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या आरोपाला अगदी खूप खास त्याला महत्त्व देणं मला काही योग्य वाटत नाही. नाही, मला मीडियाला पण विचारायचं आहे की आपण पण काही प्रश्न विचारता. काल नरेंद्र मोदी आले, आज सैफ अली खानवर हल्ला झाला, काय संबंध मोदी साहेब येण्याचा आणि सैफ अली खानचा त्याच्यावर हल्ला रात्री अडीच वाजता, दोन तास कोणी माणसं दिसत नाहीये त्या कॅमेऱ्यामध्ये, कोण आलं गेलं, पोलीस पोलीस शोध घेत आहेत ना.
त्या सोसायटीमध्ये कोण आलं किंवा कोण गेलं, दोन तास आधीचं सीसीटीव्ही फुटेज कोणी दिसत नाही, पोलीस त्याचा शोध घेतील, पण नरेंद्र मोदी साहेबांच्या येण्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? आपण सुद्धा विरोधी पक्षांना जे काही वेड्याचे झटके येत आहेत, ते काहीतरी बोलतायत, पण त्याच्यावरती प्रतिक्रिया घेणं मला तरी उचित वाटत नाहीये. मला तरी वाटतं, मी गृहमंत्री DEVENDRA FADANVIS साहेबांना एक विनंती करतो की इंटेलिजन्स जे ब्युरो आहे या महाराष्ट्राचे, त्याचे प्रमुख जितेंद्र आव्हाड यांना करावे, कारण त्यांना वेगवेगळे भारत एक खोज त्याप्रमाणे त्यांना वेगवेगळे असे भास होत असतात आणि वेगवेगळे अनुमान ते महाराष्ट्राला देत असतात. पंधरा पंधरा टीम त्या ठिकाणी लागलेल्या आहेत त्यांच्या शोधण्याकरता. आता त्यांना आज नवीन की त्यांच्या मुलाचं तैमूर नाव ठेवलं म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला. मग आव्हाड साहेबांना जर हे माहिती होतं तर त्यांनी आधी सांगायला पाहिजे होतं की सैफ अली खान तुझ्यावर हल्ला होणार आहे, तुझ्या मुलाचं नाव तैमूर ठेवलं म्हणून. आणि जर त्यांनी सांगितलं नसेल तर एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
सैफ अली खानवर हल्ला झाला. नरेंद्र मोदी योगायोगाने त्या दरम्यान mumbai मध्ये होते. ह्या मूर्ख माणसाने, ह्या बेताल माणसाने त्या घटनेचा संबंध सैफ अली खानच्या हल्ल्याशी लावण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त हा माणूस म्हणतो की महाराष्ट्रामध्ये गुंडागर्दी वाढतीये. अरे गुंडागर्दी तुम्हीच वाढवलेली आहे. स्वप्ना पाटकर यांच्या घरावर काचेच्या बाटल्या फेकलेल्या आहेत, त्या महिलेला घाणघाण अर्वाच्य शिव्या दिलेल्या आहेत, कंगना रणावतला धमक्या दिलेल्या आहेत, शिव्या दिलेल्या आहेत. अहो तुम्हीच गुंड पाठवून संदीप देशपांडे यांना मारहाण केली होती, त्यांचा पाय तोडलेला होता, हे विसरलात का राऊत? आणि वरतून तुम्ही बोंबा मारता की महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी वाढतीये. अरे गुंडांना पोषणारे सुद्धा तुम्हीच आणि गुंडगिरीला खतपाणी घालणारे सुद्धा तुम्हीच. तुमच्या सारख्यांनीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक लावलेला आहे, हे तुम्हाला आधी लक्षात घेतलं पाहिजे. नुसतेच डोळे आचकट विचकट इकडं तिकडं फिरवत, घाणेरडे हातवारे करत, अर्वाच्य भाषा वापरत आपण फार मोठे नेते झालेलो आहोत अशा भ्रमात जर तुम्ही असाल तर असं अजिबातच नाहीये. तुमची लायकी महाराष्ट्राला कळून चुकलेली आहे. तुम्ही किती घाणेरडे आहात हे महाराष्ट्राला माहीत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या कुठल्याही माणसाला, सभ्य माणसाला तुमचं थोबाड देखील बघवत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. नितेश राणे ज्याप्रमाणे वेळोवेळी भोंगा राऊतांची लायकी दाखवतात त्याचप्रमाणे आता naresh mhaske यांना सुद्धा विनंती आहे की वेळोवेळी तुम्ही सुद्धा समोर या आणि शिंदे सेनेच्या वतीने या माणसाची चांगली ठासत चला. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जसं कुत्र्याचं शेपूट पाईपमध्ये टाकलं की ते काही काळ सरळ राहतं, मात्र पाईप काढला की ते शेपूट पुन्हा वाकडं होतं. त्याचप्रमाणे संजय राऊतांची जीभ, या भोंग्याची जीभ पाईपात टाकली की काही काळ सरळ राहते आणि पाईप काढला की लगेच ती वाकडी तिकडी चालायला सुरुवात होते. आता पाईप निघालेला आहे असं वाटायला लागलेलं आहे, तेव्हा naresh mhaske यांना विनंती आहे की एखादा चांगला पाईप जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये महिना दोन महिन्यांसाठी या भोंगा राऊताची जीभ त्यामध्ये कोंबून ठेवा. कृपा करून महाराष्ट्राला काही दिवस या भोंगा राऊताचा आवाज ऐकू येणार नाही अशी काही व्यवस्था जर नितेश राणे आणि naresh mhaske यांना करता आली तर महाराष्ट्रावर खरंच खूप उपकार होतील. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. भोंगा राऊत ज्याप्रमाणे बेताल बोलतात त्याप्रमाणे यांची लायकी ही जोडे खाण्याचीच आहे. तुम्हाला देखील यांना दोन तीन जोडे हाणायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या त्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा तेच ऐकवा, ही काळाची गरज झालेली आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारातील आपल्याच तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.